वीस वर्षानंतर जेलमधून सुटून आल्यासारखं वाटतंय, राऊतांवर राज ठाकरेंचा मिश्किल टोला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष rajthackeray यांनी दीर्घ कालावधीनंतर शिवसेना भवनात हजेरी लावली. यावेळी बोलताना त्यांनी वीस वर्षानंतर जेलमधून सुटून आल्यासारखं वाटतंय अशी भावना व्यक्त केली आणि त्यांच्या मते एवढ्या वर्षानंतर ते प्रथमच नवीन शिवसेना भवन पाहत आहेत. तर जुन्या शिवसेना भवनाशी त्यांच्या अनेक रोमांचकारी आणि आनंददायी आठवणी जोडल्या आहेत. एकोणीसशे सत्याहत्तर साली जनता पक्षाच्या सरकारच्या काळात शिवसेना भवनावर झालेल्या दगडफेकीची आठवण त्यांनी करून दिली. या कार्यक्रमात शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात काही चर्चा झाल्याचा उल्लेख त्यांनी केला आणि या व्यतिरिक्त उद्धव ठाकरे मार्गदर्शन करतील आणि त्यानंतर आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे जाहीरपणे बोलतील असंही त्यांनी नमूद केलं. rajthackeray यांची ही भेट आगामी बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणुका आणि संभाव्य राजकीय समीकरणांच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची मानली जात आहे.
पत्रकार बांधवांचं, भगिनींचं मी इथे स्वागत करतो. माझे मित्र संजय राऊत यांनी आत्ता वारंवार उल्लेख केला, वीस वर्षानंतर rajthackeray आले, वीस वर्षानंतर. मला खरं तर वीस वर्षानंतर सुटून आल्यासारखं वाटतंय. वीस वर्ष जेलमध्ये होते, आज पहिल्यांदा सुटून आलेले आहेत. आपण त्यांचं स्वागत करूया. आज मी खूप वर्षानंतर मी शिवसेना भवनमध्ये आलो. मला नवीन शिवसेना भवन मी पहिल्यांदाच बघतोय आणि माझ्या मनामध्ये कायमच्या कोरल्या गेलेल्या ज्या काही आठवणी आहेत त्या सगळ्या जुन्या शिवसेना भवनमधल्या आहेत. त्याच्यामुळे आता कुठे काय होतं हेच आता मला आठ म्हणजे आता समजत नाहीये किंवा कळत नाहीये. पण जुन्या शिवसेना भवनमधल्या आठवणी या खूप काय म्हणू त्याला, रोमांचकारी आणि आनंददायी आणि अशा त्या आठवणींना म्हणजे मी तुमच्यावर जर बसलो मी तर इतक्या गोष्टी मला तुम्हाला सांगता येतील पूर्वीपासूनच्या. म्हणजे त्या सत्याहत्तर साली मला असं वाटतं शिवसेना भवन झालं आणि सत्याहत्तर सालीच त्यावेळेला ती जनता पक्षाची पक्षाचं सरकार आलं होतं आणि मग इथून तिकडे ती सभा ह्यांची आटपल्यानंतर इथे शिवसेना भवनवरती दगडफेक झाली होती. त्यावेळेला काय काय झालं तेव्हापासूनच्या त्या सगळ्या जुन्या आठवणी आहेत, पण आता मी त्या आठवणीमध्ये रमत नाही. आज इथे शिवशाहीचा, शिवशक्तीचा आज शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचा मिळून एक संयुक्त जाहीरनामा इथे प्रकाशित आज तुमच्यासमोर करत आहोत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.